अ, नमस्कार, मी कृषी मित्र शुभम. आपण आज आलो आहे तर आपण आज बाबांना विचारणार आहे की त्यांचं केळीचं नियोजन कशा प्रकारे चालू आहे बरं. तर आपण बाबांना त्यांना विचारू की थोडक्यात त्यांनी अ, या वर्षी पहिल्या वेळेस केळी लावलेली आहे आपल्या शेतामध्ये, तर त्यांचं नियोजन आपण अ, बाबांना त्यांना विचारणार आहे. बाबा, प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा आठ महिना झाला, सात आठ हा आठ महिन्यानंतर पहिलाच वेळेस लावलेला आहे हा.
आठ महिना झाला आहे बाबा प्लॉटला. तर तुम्ही पहिल्याच वेळेस लावलेला आहे का? हा हा अ, हे तुम्ही असं का बांधलेलं आहे बरं या ठिकाणी?
हे हे बांधलेलं आहे ना, जे वारा बांधून येतात ते मग तो आव बी आलतो आणि ते झाड बी आलतो, त्याच्यामुळे झाड लपून टाकतो तो.
हा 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 म्हणून तुम्ही त्यासाठी तुम्ही हे बांधलेलं आहे बरं.
त्या त्याच्यासाठी हे बांधलेलं आहे बुवा, आला नको झाड बी आणि गड बी ठायकाच राहील बुवा असं म्हणून.
हा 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 आणि तुम्ही याला खत कोणते कोणते दिले बरं याच्या आधी?
खत आता पहिले शेणखत ते टाकून दिलं होतं.
घरचं घरचं हा शेणखत, बरोबर.
हा, जसं शेणखत टाकलं होतं, मग त्याच्यानंतर दहा सव्वीस वीस वीस पोटॅश वासी काली कुलीसन लाई दिलं.
दहा सव्वीस पोटॅश सगळं. हा हा
त्यानंतर मग यावर खते चालू येतात ड्रीप ड्रीपमध्ये.
बरोबर बरोबर. मग त्यानंतर तुम्ही जे ते जैविक खत वापरता बुवा, जे आपण तुम्ही त्याच्यामध्ये आता हा हा म्हणजे बाबां ते त्यांच्या शेतामध्ये कापूस पिका आपलं केळी पिकामध्ये ते त्यांचे जैविक खत जे असतात लिक्विडमध्ये ते आपले वापरत असतात, ज्याच्यामध्ये बायो पोटॅश वापरता, काही ते घरच्या घरी जीवामृत वगैरे तयार करत असतात.
हा, जीवी खते ते बनवले, घरी बनवलेले आहे ते. हा,
म्हणजे या प्लॉटला जवळपैकी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्का जैविक दिलं जातं.
जीविक, हा जीविक
फक्त गरजेनुसार त्या ठिकाणी रासायनिक खतांचा वापर खतांचा वापर हा एकच डोस दिलेला आहे, बरोबर.
रासायनिक खत आहे ते एकच दिलेलं आहे. रासायनिक खत फक्त एकदा मारलेलं आहे तेवढं.
त्यानंतर बाकी सगळं आपलं घरच्या घरीच आठ आठ दिवसामध्ये ते जैविक पोटॅश वगैरे सोडत असतात, त्यामुळे आपल्या केळींना चकाकी येते बुवा.
मा- घरच्या घरून हा सोडत असतात. हा,
तुम्ही याच्या फणी वगैरे पहिले कट केल्या का?
नाही मग त्या चौदा चौदा पंधरा पंधरा फण्या असेल ना, मग त्याच्यातून आठ किंवा नऊ फण्या ठेवायच्या, बाकीच्या कट करून फेकून द्यायचे.
हा हा आठ नऊ आपण बाकी कट करून द्यायचं.
हा,
तरी आपला केळीचा जो बहार आहे तो कधीपर्यंत येईल बुवा, म्हणजे तोडणीला कधीपर्यंत येईल तुमचं?
आता प- आता पुढल्या महिन्यामध्ये चालू होऊन जाईल, चालू होऊन जाईल.
पुढच्या महिन्यामध्ये चालून जाईल. तुम्ही लोकल मार्केटला देणार का तिकडं बाहेर गावी?
आता जसं जसं पोरगा मग ते येते का बाहेर जरी आले बाहेरचे देऊ, नाही तर मग लोकल वाला.
हा म्हणजे बरोबर. हा, नाही तर मग आपल्या लोकललाच देऊ बुवा.
हा, असं जसं आलं तसं.
हा, किती एकरचा प्लॉट आहे हा तुमचा?
हा दोन एकरचा आहे.
दोन एकरचा प्लॉट आहे. पुढच्या वर्षी बी तुमची लावण्याची इच्छा आहे का, अजून वाढवायची आहे का?
हा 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 आता हे पुढे आहे ना, हे मक्काचं आहे, पुढे लगे लावणार आहेत आता.
म्हणजे हा हा मक्काचं आहे, बरोबर. म्हणजे बाबांना त्यांना जर या वर्षी उत्पन्न चांगले आले तर ते पुढच्या वर्षी देखील आपला केळीचा प्लॉट हा वाढवणार आहे. आता ते ज्या भागात राहतात त्या भागामध्ये पहिल्यापासूनच कापूस आणि मका हे पिकं घेतली जातात, परंतु बाबांना त्यांचं नॉलेज आणि त्यांच्या मुलाचं या दोघांची सांगड घालून ते या ठिकाणी केळीची लागवड त्यांनी यावर्षी केलेली आहे व त्यांना चांगला प्रतिसाद हा केळीमधून दिसत आहे.
हा
चांगले प्रयोग करतील आणि बाकी शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतील, जेणेकरून आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये केळी लागवडीचं प्रमाण हे वाढू शकेल.
हा
बाबा तुम्ही
यंदा यंदा बरंच बरंच दहा एक जण लावणार आहेत हे पलाट बघून तरी.
लावणार आहे बाबा, बरोबर. हा, त्यांना देखील बाबा ते मार्गदर्शन करतील.
हा,
धन्यवाद बाबा, तुम्ही एवढा टाइम दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.